नमस्कार, मी आकाश, Pune Prime News मध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आता आलेलो आहे अ, लोणी स्टेशनच्या बूथवर, अ, लोणी स्टेशनच्या मतदान केंद्रावर आलेलो आहे आणि मतदान केंद्र आत आहे आणि पोलीस बंदोबस्त सुद्धा तुम्ही बघू शकता आणि ते बूथ अ, बूथचे कार्यकर्ते सुद्धा आहेत बूथवर, जे सहकार्य करतायत अ, येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना वेगवेगळ्या पद्धतीने सहकार्य होतं इथं. आणि बरेच जण फॅमिली विथ फॅमिली वोटिंगला सुद्धा येत आहेत. काही तरुण कार्यकर्ते आहेत आणि वृद्धांची संख्या तेव-, सुद्धा तेवढीच जास्त आहे. आणि मला वाटतंय सकाळपासून हे आत्ता जर बघितलं आपण दुपारी बघितलं तर मतदानाचा आकडा थोडासा वाढलेला बघायला मिळतो आणि पावसाची सुद्धा चिन्ह आहेत, त्यामुळे यापुढे काय होणार हे सुद्धा आपण बघू शकताय. तर आपल्यासोबत काही तरुण तरुण सुद्धा आहेत, युवा मतदार आहेत, अ, काही मतदार आहेत जे पहिल्यांदा वोटिंग करणार आहेत आणि काही मतदार आहेत त्यांनी भरपूर वेळेला वोटिंग कदाचित शेवट असं ते म्हणतायत. त्यामुळे आपण बघूयात, त्यांच्याशी आपण बातचीत सुद्धा करणार आहोत. काही युवा म-, मतदार सुद्धा आहेत, मी जसं की म्हणलं तर ते मतदान करून आले. जरा सगळ्यांनी जरा दाखवा मतदान केलेलं, सगळ्यांनी केलेलं आहे ना? ओके. तर काय वाटतंय, तुम्ही फर्स्ट टाइम करताय की ह्याच्या आधी केलेलं आहे?
आजवर केलेलं आहे.
केलेलं आहे. काय वेगळं काय वाटलं यावेळी मतदान करताना? उमेदवार पण तेच आहेत, काय विचार करून मतदान केलं?
जे जिंकल्यावरती जय श्रीरामचे नारे लागले पाहिजे, त्यांना मतदान केलं बस.
आम्हाला एकच पाहिजे श्रीराम.
ठीक आहे. फर्स्ट टाइम कोण करते इथं? पहिल्यांदा वोट कोणच नाही. तुम्हाला काय वाटतं वेगळं यावेळी, वेगळं काय वाटतंय, काय प्रतिक्रिया?
प्रत्येकाने आमची जो हिंदू धर्माला सपोर्ट करल मत आमचं त्याला, मग कोणी बी असू द्या.
त्याला आहे.
जय श्रीराम.
जो हिंदुत्व की बात करेगा वही देश पर राज करेगा.
जय श्रीराम.
पण असं काही वेगळा थॉट केलेला आहे का? काय खासदार देशाचं नेतृत्व तुम्हाला निवडून द्यायचं आहे, बरोबर?
वेगळा थॉट.
देशाचं नेतृत्व निवडून देणार, काय तुम्ही विचार केला?
आम्ही आता इथं आमच्या ग्रामपंचायत सरपंचांनी, चित्तरंजन गायकवाडांनी, त्यांच्या सगळ्या टीमनी गल्लोगल्लीत जाऊन तिथल्या लोकांना बाहेर काढून मतदान कसं शंभर टक्के होईल, काही लोकांनी क- कुणालाही मतदान करा पण मतदान मात्र करा, आपलं मतदानाचा हक्क बजवा, हा सुद्धा तरुणांनी मेसेज आपल्या कदमवाक वस्ती गावामध्ये राबवलेला आहे.
बरं, आतल्या नियोजनाबद्दल काय म्हणणं आहे तुमचं? निवडणूक आयोग, आयोगानं किंवा सरकारने जे काही आत नियोजन केलेलं आहे बूथमध्ये त्याबद्दल काय सांगाल का काही?
त्याच्यात थोडंसे नाराजीच आहे, कारण की बरेच नावं सापडत नाहीयेत. जवळजवळ चारशे साडेचारशे नावं आमच्या इथं नाहीच आहेत, सापडतच नाहीत ऍपमध्ये. बूथच्या तिथं गेलंही त्यांनाही सापडत नाही. निवडणूक आयोगाचं काम आहे ना आता मतदानाच्या बाबतीत एकदम फेल आहे, माझं तरी म्हणणं राहील.
म्हणजे पण मतदान सगळ्यांचं सुरळीत झालेलं आहे मतदान. ठीक आहे, मनापासून धन्यवाद गप्पा मारल्याबद्दल. Thank you.